नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाविकास आघाडी कोणकोणत्या मतदारसंघातून लढणार, पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. महाविकास आघाडीची आज जागावाटपाची शेवटची आणि महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत काही जागावर तिन्ही पक्षाचं एकमत झालं आहे. अनेक जागाचा तिढा सुटला आहे. तरीही लोकसभेच्या जवळपास 8 जागावरील तिढा अद्यापही सुटलेला नाही, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. विशेष म्हणजे कोणत्या मतदारसंघात कोणाला किती जागा सुटली आहे याबाबतची सविस्तर माहिती सूत्रांकडून आवाज महाराष्ट्राच्या न्यूज चॅनलच्या हाती लागली आहे. सूत्रांकडून जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीतील आतली बातमी देण्यात आली आहे. या बातमीनुसार आतापर्यंत झालेल्या चर्चेनुसार शिवसेना ठाकरे गटासाठी आतापर्यंत 15 जागेचा निर्णय झाला आहे. तसेच हातकणंगलेची जागा ठाकरे गट स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी सोडायला तयार आहे, तर अकोल्याची जागा वंचित बहुजन आघाडीसाठी सोडणार आहे. राष्ट्रवादीसाठी 8 जागाचा निर्णय झालाय, काँग्रेससाठी 14 जागाचा निर्णय झाला आहे, तर 8 जागासाठी अजूनही तिढा कायम आहे. आता याबाबत थेट तिन्ही पक्षाचे प्रमुख निर्णय घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. चला तर पाहूयात कोणत्या पक्षाला कोणत्या मतदारसंघातून किती जागा मिळाल्या आहेत. बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, संभाजीनगर, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण, मुंबई ईशान्य, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मावळ, धाराशिव, कोल्हापूर या ठिकाणी शिवसेना ठाकरे गट ही निवडणूक लढणार आहे. तर रामटेक या ठिकाणी तिढा कायम आहे. हिंगोली, जालना, शिर्डी या ठिकाणी तिढा कायम आहे. तर हातकणंगलेची जागा ठाकरे गट स्वाभिमानी शेतकरी संघासाठी सोडू शकतात आणि अकोल्याची जागा ठाकरे वंचित बहुजन आघाडीसाठी सोडू शकतात. तर शिरूर, सातारा, माढा, बारामती, जळगाव, रावेर, दिंडूर, बीड, अहमदनगर ही जागा sharad pawar यांची राष्ट्रवादी पक्ष ही जागा लढणार आहेत. तर अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धुळे, नंदुरबार, पुणे, सोलापूर, सांगली, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर, नागपूर ही जागा काँग्रेस लढणार आहे. तर भिवंडी आणि वर्ध्यातली जागा येथे मात्र तिढा कायम आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.